नमस्कार मंडळी, वैशालीज किचनमध्ये तुमचे स्वागत. सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी ओल्या नारळाचा किस, अर्धी वाटी गूळ, जायफळ वेलची पूड आणि तूप. पाहू शकता आपली कढई तापली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप आणि एक वाटी ओल्या नारळाचा किस घालूया. आता आपण हा किस मीडियम गॅसवरती परतून घेऊया. खोबरं आपण चांगलं परतून घेतलंय, त्यामध्ये आता अर्धी वाटी गूळ घालूया. आता हा गूळ विरघळेपर्यंत आपण हे सारण शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपलं गूळ पूर्ण विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यामध्ये जायफळ वेलचीची पूड घालूया. साधारण अर्धा चमचा जायफळ वेलचीची पूड आहे, आपण ही घालूया. आता आपण ह्यात हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं सारण तयार आहे. आता आपण पीठ केनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा तूप, अर्धे चमचे साखर आणि पाणी. दोन वाटी पीठ होतं, त्यासाठी आपण दोन वाटी पाणी घालणार आहोत. आता या पाण्याला चांगली उकळी काढून घेऊया. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर टाकूया, थोडं तूप टाकूया. साखर टाकायची, त्याने पाणी पाळी जी असते ती पुचट होत नाही म्हणून साखर टाकायची. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये पीठ घालूया. आता आपण हे पूर्ण हलवून घेऊया पीठ. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं वाफ देऊया. मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊया. पाहू शकता पीठ छान केनवून झालेलं आहे. आता हे आपण थोडं थंड करूया आणि मळून घेऊया.
आता आपण हे पीठ परातीत काढून घेऊया, म्हणजे ते लवकर थंड होईल. पीठ थोडं गार झालंय. पाण्याचा हात लावून आपण पीठ मऊ होईपर्यंत असं मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता असं मऊसूत पीठ आपलं मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही हळदीची पानं आहेत, ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता मगाशी आपण हे पीठ केनवून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये एक छोटा गोळा घ्यायचा आणि तो या पानावर असा थापून घ्यायचा. तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून पीठ पातळ थापून घ्यायचे. पाहू शकता आपण असं पीठ थापून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. त्यामध्ये साधारण एक चमचा सारण आपण भरलेलं आहे. आता ते हलक्या हाताने असं बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपण ह्याच्या कडा छान बंद करून घ्यायच्या. पातोळ्या उकळून घेण्यासाठी आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. प्रकारे आपण सर्व पातोळ्या बनवून घेतल्या आहेत. त्यांना आता पंधरा मिनिटं वाफ देऊया. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपल्या पातोळ्या छान तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हळदीच्या पानातल्या पातोळ्या.